वाल्मिकी आवास परिसरात जुन्या भांडणाच्या रागातून एका तरुणास लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करत डोक्यात दगड घालून जखमी केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी जखमी नामदेव ज्ञानेश्वर जाधव वय वर्ष 30 राहणार वाल्मिकी आवास SANGLI यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार बापू दिलीप काळे याच्यासह शोभा दिलीप काळे, दीपा बापू काळे, अर्चना दिलीप काळे सर्व राहणार वाल्मिकी आवास SANGLI यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी नामदेव जाधव हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील वाल्मिकी निवासमध्ये राहतो. जाधव हा रविवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घरासमोर थांबला असता संशयित चौघेजण त्या ठिकाणी आले. त्यांनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर बापू काळे यांनी त्याच्या हातातील दगड नामदेव जाधव याच्या डोक्यात घालून त्याला जखमी केले. घडलेल्या या प्रकारानंतर जखमी जाधव याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर जाधव यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या चौघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.